So नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललेलो आहोत अ, मुंबई टू गोवा आणि तिथून परत आपलं कोकण एक्सप्लोअर करणार आहोत थोडंफार, बरेचसे ठिकाण आहेत. तर जर्नी स्टार्ट करतोय. संध्याकाळचे वाजलेले सव्वा सात आणि आपले नेहमीचे मित्र, आमचे कलिग तिघंजणं माझ्यासोबत आहेत. इकडे प्रणव, इकडे विशाल आहे आणि इकडे प्रशांत आहे.
नमस्कार मित्रांनो.
तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. सो मित्रांनो, बाहेर निघताच अ, पनवेलमधले ट्रॅफिक सुरू. अगोदरच मी खूप दमून आलो, खूप अ,
रिझन सांग.
गाडी चालवली खूप सकाळ, तर ऑफिस होता त्याच्यामुळे खूप दमलो आहे.
का चालवलीस? ऑफिस होतं आज तरी.
आणि आता सो गोव्यालाच जाताना असा अनोखा वॉशरूम दिसला आम्हाला.
ऑफिसमध्ये गाडी चालवली.
वॉशरूममध्ये पण लिटरली लाज वाटत होती राव. सो मित्रांनो, रात्रीचे वाजलेले दहा. आता आम्ही ऑलमोस्ट मानगावला पोचलेलो आहोत आणि भूक लागलेली, तर अ, प्रणव बोलला की जेवून जाऊया. सो रात्रीचं डिनर बघू शकता तुम्ही. आम्ही इथं मागवलेलं बटर चिकन विथ नॉर्मल रोटी आणि आता स्टार्ट करतो. तो जेवू आणि मग भेटू आपण.
अरे भाई, राहू दे ना, पाय देवाला मला.
सो मित्रांनो, सकाळच्या वाजलेले सहा. लिटरली आम्ही अकरा तास गाडी चालून एक तासाचा रेस्ट घेतला. झोप एवढी लागत होती तर बोललो गाडी थांबूया थोडासा आणि एक तास थोडं आराम करूया. पाच वाजता आम्ही गाडी पेट्रोल पंपला साईडला लावली सावंतवाडीला आणि आम्ही जरासं झोपलेलो, एक तास आराम केला आणि आता आपण पुढे जायला निघतोय. बघून घेऊया तसा. सो फायनली मित्रांनो, गोव्यात आम्ही एंटर झालेलो आहोत. कुठं राईट लेफ्ट? इकडे. सो मित्रांनो, फायनली गोव्यात पोचलेलो आहोत. जस्ट आता रूम बघितली आणि बघू शकता रूमचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे बेड मेरे लिए, दोस्त सब नीचे सोएगे. आणि हा इकडनं आहे आपला बाल्कनी व्ह्यू.
सो कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला पुढचे प्लेसेस. मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि आता आम्ही निघालो होतो गोवा फिरायला, गोवा पालथी घालायला.
हे टेबल ठेव.
सगळे झालेले आहेत रेडी, कारण झोपेत आवरत नव्हते, एकदम झोप आवरत नव्हते, रात्रभर झोपलं नव्हतं, त्याच्यामुळे साडे अकरा बाराला उठलो, फ्रेश झालो, रेडी झालो. आता गोवा ऑन, सगळे मित्र निघालेत.
फोन इथेच ठेवू का रे?
सो तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा पुढचे प्लेसेस. सो मित्रांनो, ही होती फोंटेना जागा गोव्यातली.
इंग्लंडवाले भी इंडियन भी होते.
ते सगळे बरेचसे असे वेगवेगळे पेस्टल शेड्समध्ये, वेगवेगळ्या शेड्समध्ये घरं आहेत. फोटोग्राफी अलाव नव्हती, पण तुम्हाला काही दाखवलं मी.
तुम्हाला एवढं खास नाही वाटलं यार. प्रशांतला बोललो दोन मिनिट थ्री डी बीडी बनवून दिल, लगेच पाय फोटो काढून घेतला.
विशाल बोलतो विशालला जागा खास नाही वाटली, कारण त्याला पोरी बघायला भेटल्या ना. सो मित्रांनो, हे पूर्ण फोंटेना नावाने जागा ओळखली जाते. सो मित्रांनो, हा आहे गोव्यातला मॅजेस्टिक कसिनो, जो की खूप सुप्रसिद्ध असा कसिनो मधला एक आहे. बरेचसे तर कसिनोज आहेत. तुम्हाला पुढे पण दिसत असतील बिग डॅडी कसिनो. काय जागा आहे राव, काय जागा आहे, प्रेमात पडेल माणूस त्या जागेच्या. विशालला सांगितलं आता इथे पूर्ण लँड विकत घ्यायला, बघूया आता कधी घेतो. सो मित्रांनो, आता आपण आलो डोना पावला, इथे सिंगम मूवीची शूटिंग झालेली.
ॲक्च्युली या जागेची जी हिस्ट्री आहे ते काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती नाही, पण आपल्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो. ही जी जागा आहे ॲक्च्युली दोन प्रेमींच्या एक प्रेमाची निशाणी आपण म्हणून ओळखली जाते गोव्यामध्ये. खूप जुनी हिस्ट्री आहे. ॲक्च्युली गोव्याचे जे ब्रिटिश गव्हर्नर होते त्यांच्या मुलीवर एक कोळी म्हणजे आपला कोळी समाजातला मुलगा होता, त्यांचं प्रेम होतं दोघांचं. तर त्या गव्हर्नरने त्या कोळी मुलाची हत्या केली. त्याच दुःखामध्ये डौला ही त्याची मुलगी होती आणि पावला तो त्याचा तो कोळी मुलाचं नाव होतं. तर इथूनच त्याने जी ब्रिटिश गव्हर्नरची पोरगी होती तिने इथून आत्महत्या केली, कारण त्या पावलाला त्याने त्याच्या बापाने मारलं म्हणून. आणि ही त्या दोघांच्या प्रेमाच्या निशाण्यावर ही जागा बांधलेली आहे. त्याला म्हणतात गोवामध्ये डोना पावला असं या जागेचं वैशिष्ट्य आहे. आणि हे समोरचं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, खूप छान असं बघण्यासारखं ठिकाण आहे. गोव्यात आलात तर नक्की या प्लेसला तुम्ही भेट द्या. एक प्रेमाची निशाणी म्हणून आपण बोलू शकतो की प्रेम असावं तर असं. ये हमारा मुंबई का कॉपी करके डाला है. चायचा म्हातारा. गोवा वाले कब से मुंबई का कॉपी करने लगे भाई.
वाटतं जरा दमट आहे.
अजून एक मित्रांनो सांगायचं आहे, गोवा नुसतं आपलं फिरण्यासाठी या मजा मस्तीसाठी फेमस नाही.
हे घरगुती जेवण पण आहे.
गोव्यात अशी खूप सारी बरीचशी चांगली चांगली मंदिर आहेत, ती मी तुम्हाला दाखवणार आहे आता पुढच्या काही मिनिटात. त्याचपैकी एक आपण आता आलो आहे, शांतादुर्गा लक्ष्मी मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतोच मी. ते सगळं मित्रांनो सगळं आपल्या लक्ष्म्यांचा अवतार आहे, तुम्ही बघू शकता. भाग्यलक्ष्मी, जयलक्ष्मी, वीरलक्ष्मी असं लिहिलेलं आहे. आणि साक्षात विष्णुदेव विराजमान आहेत. आणि सुंदर अशी छान इथे आपण कशी देवकाळी लक्ष्मी नारायण आदित्य टेम्पल, त्याला पण टाकलंय मी आता, यावेळेस जाऊ.
आपण त्या लोकांना विचारलं होतं ना. नारबाची माळे आली, नारबाची वाडी,
तेरे इश्क का ही नशा.
नारबाची वाडी.
सो मित्रांनो, आत्ता जे तुम्ही बघितलात ते होतं गोव्यातले एक फेमस असं मंदिर, जे की म्हालसा नारायणी देवालय. खूप छान असं इथलं वातावरण असतं, तुम्ही बघू शकता. आज नेमका दीपोत्सव महोत्सव होता, त्याच्यामुळे सगळे भाविक इथे पूर्ण याच्यासमोर दिवे लावत होता. मंदिर एकदम प्रसन्न आहे. जरूर गोव्यात आलात तर खरंच भेट द्या. इकडे सगळं दीपपूजनाचा कार्यक्रमचा तयारी सुरू आहे. सगळं दीपोत्सवाचे संध्याकाळी इथे खूप सारे दिवे लागणार आहेत, त्याचीच तयारी सुरू आहे, बघू शकता तुम्ही.
तिकडे पूर्ण दीपोत्सव आहे.
सो गोव्यात आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या, खूप छान असं मंदिर आहे.
नेटवर्कच नाही.
मिला है तुमसे सुकून मिला, सुकून मिला, तेरे हुस्न का नशा है.
लेफ्ट.
हाँ, तेरे हुस्न का सुकून मिला, सुकून मिला, ला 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 ला. सो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री शांतादुर्गा मंदिर, गोवा. इथलं असं दृश्य. संध्याकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट सहा.
नको आजी. प्रणव, प्रणव.
गोव्यात मंदिरं पण अशी खरंच खूप सारे चांगले चांगले आहेत. तुम्ही गोव्यात जर येत असाल तर मंदिरं पण बघा, खूप छान असे मंदिर आहेत.
सो मित्रांनो, आता आपण आलोय गोव्यातला नागेशी टेम्पलला. खूप छान असं हे पण मंदिर आहे. तुम्हाला सगळ्या मंदिराचा आसपासचा परिसर दाखवतो. हे त्याचं गेट आहे, दोन एंटर आहेत. हा एक लेफ्ट गेट साईड आणि फ्रंट साईड वेगळा गेट आहे, समोर दिसतो तुम्हाला. असं मंदिराचा परिसर आहे. खूप छान असं एकदम दृश्य होतं. संध्याकाळची वेळ होती आम्ही गेलो तेव्हा. खूप एक पॉझिटिव्ह वाईब आणि पॉझिटिव्ह एनर्जी येत होती इथे. खूप छान असं वाटतं. सो मित्रांनो, आता आपण चाललोय कळंगूट बीचवर.
कशाला करेल मग? जीव का मरायला अडकलाय
तुम्हाला दाखवतो बीचवरचा व्ह्यू.
तुम्ही? जीव अडकलाय दोन मिनिट करत होतो
खूप छान असं होतं, बट काही कारणास्तव बॅटरी डेड माझी झाली, त्यामुळे जास्त शूट करू शकलो नाही.
ए भाई, ये बात सही ना? समोर तुम्ही कॉल करा.
हा होता बीचचा व्ह्यू. Good night.